आज केंद्र क्रमांक 3083 श्री उमा विद्यालय मोडनिंब या ठिकाणी इयत्ता दहावीची पुणे बोर्ड परीक्षा चालू होते. या सेंटर अंतर्गत संगन बसवेश्वर कन्या प्रशाला, संजीवन प्रशाला आणि कैलासवासी बाबुराव चव्हाण विद्यालय तेलंगवाडी तसेच उमा विद्यालय अशा चार शाळांची परीक्षा एकत्रितपणे घेतली जाणार आहे. त्या अनुषंगानं माननीय प्राचार्य श्री AB Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली 272 मुलांची अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन, अतिशय चांगल्या पद्धतीची बैठक व्यवस्था आणि कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात केंद्राचा जो लौकिक आहे तो जिवंत ठेवण्याचा प्रयत्न, चिरंतन ठेवण्याचा प्रयत्न या दृष्टीनं केला जाणार आहे. अतिशय चांगल्या दृष्टीनं 12वीचं देखील या ठिकाणी सेंटर चालतं आहे. त्यावेळी सहकार्य करणाऱ्या सर्व सहयोगी विद्यालयाचं आम्ही आभार मानतो आणि त्याचबरोबर ही परीक्षा चांगल्या पद्धतीनं पार पडेल, निकोप निस्पृह वातावरणात परीक्षा पार पाडून विद्यार्थ्यांना एक चांगला आदर्श डोळ्यासमोर ठेवला जाईल अशी खात्री देतो.